श्री स्वामी समर्थ. सर्वांना माझा नमस्कार. मी माधवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज तुमच्यासोबत माझं नाईटचं kitchen cleaning routine share करत आहे. या पद्धतीने जर का आपण किचन क्लीन केलं ना तर अजिबात झुरळं वगैरे काहीही येणार नाहीत आपल्या घरामध्ये. आणि किचन साधं असो, मॉड्युलर असो, kitchen cleaning ही तर कंपल्सरी हवीच हवी. आणि या पद्धतीने जर का आपण किचन क्लीन रात्रीच करून ठेवलं ना, फक्त 30 मिनिट द्या तुम्ही रात्री किचन क्लीन करण्यासाठी. सकाळी म्हणजे अजिबात गडबड गोंधळ उडत नाही, खूप शांतपणे ना आपली कामं कंप्लीट होऊन जातात. मग आपल्याला जर का सकाळी गडबड गोंधळ होऊ द्यायचं नाही आहे तर त्याची सुरुवात ना आपल्याला रात्रीपासूनच करावी लागणार आहे. माझ्या घरी ना 8:30 ते 9च्या दरम्यान रात्रीचं जेवण आमचं उरकलं जातं, कारण लवकरच जेवण होतं. हजबंडला तशीच सवय आहे आणि त्यांनी आम्हाला देखील तशीच सवय लावलेली आहे. त्याच्यामुळं लवकरच मी ना 7:30 वाजता तसं स्वयंपाक करायला घेते. म्हणजे लवकर जेवलेलंच बरं देखील आपल्या हेल्थसाठी. जितकं लवकर जेवल तितकं आपलं डायजेस्ट देखील लवकर करतो झोपेपर्यंत. त्यामुळं वजन देखील आपलं वाढत नाही झोपेपर्यंत आपण खाल्लेलं जिरतं. त्यामुळं जेवण वगैरे झाल्यानंतर ना जे हे काही उरलेलं आहे आणि अन्नपूर्णा माताच्या कृपेने ना मी किती जरी थोडं थोडं बनवलं ना, शिळं उरवायचं नाही म्हणून, तरी देखील एका व्यक्तीचं तरी जेवण माझ्याकडे हे कंपल्सरी शिल्लक असतंच असतं. आणि चांगली गोष्ट आहे, म्हणजे शिळं जास्ती पाडत नाही, पण एका व्यक्तीचं तरी जेवण शिल्लक असायलाच हवं असं मला वाटतं. कारण कोणी अचानक मागायला जरी आलं तरी पटकन देता यायला हवं आपल्याला. मग सगळ्यांचं जेवण वगैरे आटोपल्यानंतर जेही काही शिल्लक राहिलेलं होतं ते मी सगळं फ्रीजमध्ये काढून घेतले आणि गॅसचे शेगडी वगैरे धुण्यासाठी घेते मी, दररोजच घेते. त्यानंतर मसाल्याचा डबा, तेलाचं वगैरे जेही काही वापरलेलं आहे ना, तसंच कट्टा पुसताना ना एक एक कापड त्याच्यावरती देखील मारून घेते. म्हणजे आपला हात लागलेला असतो ना आणि एक कापड फक्त फिरवायला 1-2 सेकंडसुद्धा लागत नाहीत आपल्याला. त्यानंतर मिठाचं ग्लास, मिठाचं आणि नंतर ते ग्लासमध्ये स्पून वगैरे ठेवते ना, ते बाजूला काढून घेते मी. आणि इथं ना स्प्रे वगैरे मारून मी नाही पुसत बसत, सरळ आपलं काथ्या घेऊन साबण घेऊन ना गॅसची शेगडी, इथला किचन ओटा आणि पाठीमागं जे टाईल्स असतात ना, तो फक्त हात थोडासा फिरवून घेते. म्हणजे उगाचच कपड्याने पुसत बसण्यापेक्षा ना काथ्याने घासलं ना अगदी चकाचक होऊन जातं. आणि इथं साईडलाच तुम्ही पाहता ना सिंक आहे माझ्याकडं. म्हणजे या साईडला पाणी जरी टाकून धुतलं ना तर सरळ या साईडला पूर्ण पाणी जातं सिंकमध्ये, त्यामुळं पाणी काढण्याचं एक्स्ट्राचं काही टेन्शन नाही आहे मला. आणि गॅस धुताना ना, गॅसची शेगडी धुताना त्याच्यावरती मी 2 वाट्या ठेवलेल्या आहेत बर्नरवरती, कारण बर्नरवरती पाणी पडू नये म्हणून. आणि इथं हे मिठाचा डबा, <laughs> मिठाचं जार सॉरी, आणि जे ते चमचे ठेवते ग्लासमध्ये ते देखील तसंच एक हात फिरवून घेते त्याच्यावरती. लायटर असू द्या किंवा हे कॉफी बीटर देखील मगाशी काढलेलं होतं ते देखील असंच हात फिरवून ठेवते, कारण ते गॅसजवळच असतं ना, खराब होतं, त्याच्यामुळं थोडं हात लागून पीठ उडून वगैरे. आणि त्यानंतर मी सगळे भांडे वगैरे धुवून घेते. पळपोट लाटणं हे कंपल्सरी प्रत्येक वेळेस यूज केल्यानंतर धुण्यासाठी घेतेच घेते मी. त्यानंतर सगळे भांडे वगैरे धुवून झाल्यानंतर ना मुलींच्या पाण्याच्या बॉटल देखील धुवून घेतलेले आहेत, कारण सकाळी पुन्हा गडबड नको म्हणून. त्यानंतर जो बॉटल धुण्यासाठी ब्रश वापरलेला असतो, काथ्या वापरलेला असतो ते देखील धुवून ठेवले. आणि माझ्या इथं सिंकमध्ये नाही का सिंकचं ते जे भांडं वगैरे असतं स्टीलचं वगैरे ते तसं काही नाही आहे, तुम्ही जसं पाहता असं साधंच आहे. मग इथं सरळ मी निरमा टाकून ना ब्रशने आपलं घस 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 घासून टाकत असते, कारण इथं काही काथ्या वापरणार मी, ब्रशनेच घासून टाकलं तर छान निघतं ते. आणि जे हे वरचे नळाच्या तिथले टाईल्स वगैरे आहेत ना तिथले खालचे खालचे थोडेसे म्हणजे झालेलेच असतात खराब भांडे वगैरे धुताना, तिथं पण थोडा काथ्याने हात फिरवून घेते. जे हे पाणी काढण्याचं वायपर असतं त्याच्यावरती देखील थोडासा हात फिरवून घेते आणि सरळ पाणी टाकून ना धुवूनच घेते इथलं, म्हणजे फक्त कपड्याने पुसत बसतच नाही. नंतर मग दिवसा जर का वाटत असेल थोडंसं खराब झालं तर मग त्यावेळेस थोडंसं कापड ना मारून घेते मी. जेही काही बेसिंगमध्ये जर का कचरा वगैरे पडलेला असेल ना तर इथं साईडलाच एक छोटं डस्टबिन ठेवलेलं आहे मी, त्या डस्टबिनमध्ये कॅरीबॅग ठेवलेली आहे, त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. सगळे भांडे इथं धुवून झालेले आहेत. सगळं हे बेसिंग सिंक घासलेलं ब्रश, काथ्या, वायपर, भांडी घासलेलं काथ्या, त्यानंतर टाईल्स घासलेलं काथ्या, हे सगळे सेपरेट सेपरेट आहेत माझ्याकडं. म्हणजे भांडी घासण्याचा, शेगडी घासण्याचा, टाईल्स घासण्याचा आणि सिंक घासण्याचा सगळं सेपरेट आहे, ते देखील सगळं धुवून ठेवले. मुलींचे जेही काही टिफिन होते ते मी आत्ताच साईडला काढून ना त्यांच्या त्यांच्या जागेवरती ठेवून देते, कारण सकाळी म्हणजे ते भांड्यांच्या आतमध्ये भांडी लावण्यासाठी मला टाईमच नाही भेटला, तर म्हणून मी आत्ताच साईडला काढून ठेवते, कारण सकाळी कधीतरी हे वगैरे उशीरपर्यंत जर का झोपलेले असेल तर भांड्यांचा जास्त आवाज नको म्हणून अगोदरच साईडला काढून ठेवते. त्यानंतर इथं साईडला जे मिक्सर वापरलेला असतो दिवसभर, मिक्सर पण ना थोडं मिक्सरच्या इथं स्प्रे मारून हे करते, इथं काही घासत बसत नाही या कट्ट्या या साईडच्या ओट्यावरती, इतकं काही जास्त खराबही झालेलं नसतो या साईडचं. या साईडला जास्त कुकिंग करतच नाही, इंडक्शनवरतीच थोडीफार करते कुकिंग. मग तिथं टाईल्सवरती पण थोडंसं उडलेलं असतं म्हणून तिथं देखील स्प्रे मारून थोडंसं कापड मारून घेते. गॅसच्या साईडलाच खूप जास्त खराब होतं ना, तिथं मग सरळ काथ्याने घासून घेते. साईडचा सगळा किचन ओटा वगैरे क्लीन करून घेतले आणि मुलींच्या पाण्याच्या बॉटल देखील इथं साईडला एक ट्रे ठेवून ना इथं साईडला सेपरेट ठेवून देते मी, सकाळी पटकन सापडावं मला म्हणून. जेही काही कपडे आत्तापर्यंत वापरले आहेत ओटा पुसण्यासाठी, गॅस पुसण्यासाठी, इंडक्शन मिक्सर पुसण्यासाठी, ते सगळे धुण्यासाठी टाकून देते मी. आत्ताच ना माझ्याकडे गहू आणि ज्वारी दोन्हीचं पीठ दळून आणलेलं होतं, ते डबे देखील पुसून ठेवून दिले. आता त्यानंतर सर्वात शेवटी ना दही लावतेच लावते मी दररोज संध्याकाळी. माझ्या घरी कंपल्सरी दही लागतंच लागतं. बाहेरून आणण्यापेक्षा मग मी दररोज कंपल्सरी ना घरातच दही बनवते. दूध गरम केलेलं होतं, दही लावून घेते. आणि हेच दूध आता फ्रीजमध्ये ठेवलं का नाही, सकाळी याच्यावरची साई ना मलई खूप छान अशी जाडसर येते. मग हे दही साईडला मी करण्यासाठी ठेवून देते आणि दूध आणि दही जे आहे ते फ्रीजमध्ये ठेवून घेते. आणि इथं हे जे साईडला डस्टबिन ठेवलेलं असतं, दिवसभर ठेवलेलं असतं, यामध्ये एक कॅरीबॅग घालून ठेवलेली, यामध्ये जोही काही कचरा जमा झालेला आहे तो सरळ मी मोठ्या डस्टबिनमध्ये जाऊन टाकते. म्हणजे सकाळी कचऱ्याची गाडी आली की लगेचच मला ते कचरा टाकायला सोपं पडतं. त्यावेळेस दोन दोन डस्टबिन घेऊन जाण्याची गरज नाही. आणि हे छोटं डस्टबिन आहे ते पण रात्रीच ना क्लीन करून ठेवते मी. आणि सगळ्यात शेवटी मग झाडू मारून घेते आणि फरशी संध्याकाळची नाही पुसत. काय करते मी 2 दिवसातून सरळ ना निरमा आणि ब्रशनी, निरमा टाकून ब्रशने ना सरळ घासून घेते मी फरशी, कारण इथं फरशी पॉलिश फरशी वगैरे तशी काही नाही आहे ना. हे अशी फरशी असल्यामुळे याला सरळ ब्रशने घासूनच घेत असते मी दर एक 2-3 दिवसातून. झालं मग संध्याकाळी या पद्धतीने माझं असतं kitchen cleaning, ज्यामुळे सकाळी मला खूप जास्त गडबड गोंधळ उडत नाही आणि अगदी प्रसन्न वाटतं. अशा स्वच्छ अशा किचनमध्ये येऊन काम करायचं म्हटलं का नाही, खूप छान वाटतं. सगळ्या गृहिणी तर या पद्धतीने क्लिनिंग करतातच, पण मला वाटतं की माझ्यापेक्षा छोट्या देखील ना, छोट्या मुली देखील माझे व्हिडिओज पाहतात, जस्ट मॅरिड वगैरे असणारे, तर त्यांना थोडीशी मदत होईल या व्हिडिओमुळं. सगळ्यात शेवटी रेग्युलेटर बंद करायचं अजिबात विसरत नाही. मग इथंच माझा हा व्हिडिओ मी एंड करते. आवडला असेल तर प्लीज फक्त एक लाईक तेवढं करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा व्लॉगसोबत.